नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मुरंबा या भाग 2 मध्ये आपण बघणार आहोत. रमा आता अक्षयवरती चिडलेली असते, कारण त्याने तिला कोणतीही कविता ऐकवलेली नसते. रमाचा राग घालवण्यासाठी अक्षय आता कविता म्हणलेला असतो. ही कविता अक्षयने म्हटल्यावर आता रमाचा राग जातो. अक्षय आता रमाच्या बाजूला येऊन बसतो आणि दोघेजण एक टक लावून एकमेकांकडे पाहत असतात. रमा म्हणते, खूप छान वाटली मला तुमची ही कविता. अक्षय म्हणतो, हो मस्तच आहे ना. रमा म्हणत असते, बाकीचे कुठे गेले? अक्षय म्हणत असतो, जाऊ देत ना, तू आहेस ना माझ्या बरोबर. ते आता दोघे मिळून भोगीची तयारी करत असतात. रमा छानपैकी भाकऱ्या करत असते आणि अक्षय तिला मदत करत असतो. अक्षय फुंकर मारत असतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये धूर जातो. रमा आता अक्षयच्या डोळ्यामध्ये फुंकर घालते आणि दोघं एकमेकांची मदत करत छानपैकी भोगीची तयारी करत असतात. आता इकडे रमाच्या डोळ्यांवरती केस येत असतात. अक्षय आता प्रेमाने रमाच्या तोंडावरील केस बाजूला करतो आणि तिच्याकडे बघतच असतो. रमा ही भाकरी करत असते. अक्षय आता म्हणत असतो की वा, भाजीचा वास खूपच भारी येतोय. अक्षय आता रमाला म्हणत असतो की तू तीळ आणि मी गूळ असं आपण आपल्या आयुष्यातील गोडवा वाढवूया. दोघं जण आता छानपैकी एन्जॉय करत असतात आणि दोघांचं जेवण झाल्यावर दोघे जण हात धुण्यासाठी आता तिकडे निघून जातात. तेवढ्यातच तिथे जान्हवी येते आणि जान्हवी म्हणत असते, मला ह्या सगळ्यांचे फोटो पाहिजेत कारण मला ते पोस्ट करायचे आहेत. जान्हवी आता फोटो काढत काढत तिच्या डोक्यामध्ये विचार येतो आणि ती म्हणत असते, ही भाजी खराब करू का, म्हणजे सगळा प्लॅन बिघडेल, पण नको नको, रमाला समजलं ना तर तिला माझ्यावरती संशय येईल. तिला आता काय करायचं आहे ते करू दे, नंतर मी काड्या करते असं म्हणत आता जान्हवी मनाशीच बोलत असते. तेवढ्यातच आता तिथे रेवा येते. जान्हवी आता तिचे पीक आता पोस्ट करत असते. तेवढ्यातच रेवा ही जान्हवीचा पदर चुलीमध्ये टाकते आणि तिकडून पळून जाते. तर इकडे आता जान्हवीचा पदर जळायला लागतो. जान्हवीचं त्यावेळेला लक्षच नसतं. जान्हवी थोड्या वेळाने विचार करू लागते की जळतंय काय, आणि असा विचार करत असताना ती मागे वळून बघते. तिचा पदर जळत असतो आणि ती ओरडू लागते. रमा आणि अक्षय आता जान्हवीकडे पाहत असतात आणि अक्षय रमाने हे बघितल्यावर अक्षय हा धावतच जान्हवीकडे येतो आणि तिथलं पाणी घेतो आणि जान्हवीच्या पदरावरती मारतो. रमा आणि अक्षय दोघे मिळून ती जान्हवीच्या पदराची आग विझवतात. जान्हवी आता माझी फेवरेट साडी जळली, माझी फेवरेट साडी जळली असं म्हणून आता ओरडत असते. ह्या आवाजाने आता घरातले सगळेजण धावत बाहेर आलेले असतात. रेवा आता तिथून निघून जाते. घरातले आता सगळे आल्यानंतर जान्हवी म्हणत असते, बेबी बघ ना माझी साडी जळली. आई आजी म्हणत असतात, काय चाललं आहे सगळं, हा कसला प्रकार आहे? आनंद तेवढ्यात म्हणत असतो, काय झालं? तेवढ्यात जान्हवी म्हणते, बघ ना माझी फेवरेट साडी जळाली. आनंद म्हणत असतो, अगं तुझा जीव वाचला ते बघ ना, साडीचं काय? इथे आता सगळे जमलेले असतात. आई आजी म्हणत असतात, मी तुम्हाला सांगत होते हे सगळं काही करू नका, ह्या रमाचं काहीतरी भलतंच असतं.
तिच्यामुळेच हा सगळा प्रकार घडलेला आहे. अक्षय आता रमाची बाजू घेत म्हणत असतो, रमामुळे काय बोलतेस आजी तू? आम्ही दोघे तिकडे उभे होतो आणि आमच्या दोघांचं वेगळं काम चालू होतं. जान्हवीचा पदर जळला, त्यामध्ये रमाची काही चुकी? आम्ही दोघेही तिकडे होतो. आजी त्यावर आता म्हणू लागते, मी तुम्हाला सांगितलं होतं जे काही करत आहात ते जरा जपून करा, पण तुमचं नाही, तुमचं चालू. अक्षय म्हणत असतो, काय ग दरवेळेला तुझं रमाची चुकी नसताना तू का तिच्यावर येतेस? आणि या सगळ्याची जबाबदारी घ्यायची असेल तर मी घेतो, ते सगळं माझ्यामुळे बिघडलेलं आहे. आई आजी म्हणत असते की तू जबाबदारी घ्यायची काही सुद्धा गरज नाही, रमाची आयडिया होती ना, मग रमानेच जबाबदारी घ्यायला हवी होती. रमा म्हणत असते, ठीक आहे आजी आई, माझी चूक होती, मी शिक्षा भोगायला तयार आहे. आजी आई म्हणत असतात, तुझी पहिली संक्रांत आहे ना, तू आता माहेरी जायचं नाही, हीच तुझी शिक्षा आहे. आता रमा म्हणत असते, आजी आई असं करू नका ना, मावशीने सगळ्यांना आमंत्रण दिलेले आहेत, ती माझी वाट पाहिल, प्लीज मी तुमच्या पुढे हात जोडते, पण मला ही शिक्षा तुम्ही देऊ नका. आजी आई म्हणत असतात, हो माझी शिक्षा ही ठरलेली आहे. पार्वती मुकादमचा शब्द हा शेवटचा शब्द असतो. तू जायचं नाहीस म्हटल्यावर नाही, आणि तू गेलीस ना तर तुझा ह्या घरातला शेवटचा दिवस असेल आणि परत ह्या घरामध्ये पाऊल ठेवायचं नाही, असं म्हणून आता आजी आई जवळजवळ रमाला धमकीच देत असतात. इकडे मात्र मावशी ही रमासाठी दागिने बनवत असते आणि काका हे बाजूला बसलेले असतात. काका आता मावशीने हलव्याचे दागिने जे बनवत असते त्यातले तिळगुळ खात असतात. मावशी हातावर फटका देते आणि म्हणते, अहो काय करताय, रमाची ही पहिली संक्रांत आहे ना, त्यासाठी बायकांना बोलवलेलं आहे. रमाची पहिली संक्रांत आपण आता इथे सेलिब्रेट करणार आहोत. जावई बापू किती चांगले आहेत ना. काका म्हणत असतात, जावई चांगले आहेत ग, पण त्या घरची माणसं चांगली नाहीत, उद्या बघ रमाला पाठवणार नाहीत. मावशी म्हणत असते, काय बोलताय तुम्ही, बायकांना सगळ्या बोलवलेलं आहे आणि उद्याची तयारी सगळी झालेली आहे, रमा उद्या घरी आलीच पाहिजे, असं म्हणत आता मावशी काकांना सांगत असते. तरी इकडे रमा ही रूममध्ये बसलेली असते आणि ती खूप उदास असते. आई आजींचं बोलणं तिच्या मनाला खूप लागलेलं असतं. सीमा इकडे म्हणत असते, हे रमाच्या बाबतीत दरवेळेला होतं, रमाला पहिल्या संक्रांतीला तिच्या माहेरी जायला हवं होतं, बघ ना तिच्या बाबतीत काय घडलं. आरती म्हणत असते, मोठी आई आपण असं शांत बसायचं का? रमावरती होणारा अन्याय आपण सुद्धा सहन करायचा का? आपल्याला काहीतरी बोलायला नको का? आता सीमाच्या हातात काहीच नसतं, त्यामुळे ती इकडे शांत बसलेली असते. अक्षय आता म्हणत असतो, दरवेळेला असं होतं, रमा काहीतरी चांगलं करायला जाते आणि कोणीतरी काड्या करतं, दरवेळेला तिच्यावरती असं संकट येतं आणि दरवेळेला तिला अशी शिक्षा भोगावी लागते. इकडे अभिला आता अक्षय म्हणत असतो की मला तर असं वाटतंय या सगळ्यांमध्ये रेवाचा काहीतरी हात असू शकतो.
तिनेच मुद्दाहून केला असेल रमाला यामध्ये अडकवायला. अभि म्हणत असतो, प्रॅक्टिकली मला असं वाटत नाही रेवाने काय केलं असेल. अक्षय म्हणत असतो, का? अभि म्हणत असतो, बघितलं ना तिला चक्कर आली होती आणि तिची तब्येत बरीही नाहीये, ती असा प्लॅन करेल मला असं वाटत नाही. अक्षय म्हणत असतो की ती कोणत्याही टोकाला जाऊ शकते. तर इकडे आता रूममध्ये रमा ही उदास होऊन बसलेली असते. अक्षय तिथे येतो आणि अक्षय रमाला म्हणत असतो की जेवलीस का तू? त्यावर रमा म्हणत असते, तुम्ही जेवलात का? तुम्हाला औषधं घ्यायची आहेत, चला बरं तुम्ही जेवून घ्या. अक्षय म्हणत असतो, तू उपाशी असताना मी कसा काय जेवेल? रमा म्हणते, तुम्हाला औषध घ्यायचे आहेत ना? त्यावर अक्षय म्हणतो, अजिबात नाही, तू जेवल्याशिवाय मी जेवणार नाही. असं म्हणून अक्षय आता रमाकडे पाहत असतो. रमा आता अक्षयकडे पाहत असते आणि तिचा आजी आजीने प्लॅन माहेरी जायचा पूर्णपणे फ्लॉप केलेला असतो आणि तरी सुद्धा रमा आणि अक्षय यांची संक्रांत जोरदार चालू असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही हलव्याचे दागिने घालून मस्तपैकी तयार झालेली असते. तर इकडे अक्षय सुद्धा हलव्याचे दागिने घालून सुंदर तयार झालेला असतो. सगळेजण आता देवळात जायला निघत असतात. तर इकडे रेवाचा काही वेगळाच प्लॅन असतो. रेवा देवळात आलेली असते, पण ती एका भिकारी बाईचं रूप घेऊन आलेली असते. तिनं साडी घातलेली असते आणि ती फोटो काढत असते आणि तिचं वेगळंच काहीतरी चालू असतं. आता इकडे घरातले सगळेजणच देवळामध्ये आलेले असतात. सीमाने आता काढलेलं असतं रमा ही माहेरी जाऊ शकत नाही, त्यामुळे तिची देवळामध्ये संक्रांत चालू असते आणि त्याचेच फोटो इकडे रेवा आता काढत असते. संक्रांत आहे म्हणून अक्षय काही ना काही वाटत असतो आणि तो आता रेवाजवळ येतो. रेवा आता बसली आहे, तिथल्याच ताटामध्ये तो काहीतरी टाकणार, तेवढ्यातच अक्षयचं लक्ष तिच्या नेलपेंटकडे जातं. रेवांच्या नकाला नेल आर्ट केलेलं असतं आणि भिकारी बाई एवढं करू शकते असं अक्षयच्या लक्षात आलेलं असतं. अक्षयने आता रेवाला अचूक ओळखलेलं असतं आणि रेवाचं भांडफोड करण्यासाठी अक्षय आता काय करणार आहे ते पुढील भागात आपल्याला पाहायलाच मिळणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.